Hello friends, welcome to Shonas Beauty Parlour. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आली आहे हळदी मेकअप लुक. सो या ब्राईडसाठी आम्ही गावच्या ठिकाणी गेलो होतो रायगडमध्ये आणि खूप खूप सुंदर असं अंगणामध्ये डेकोरेशन केलं होतं आणि गावच्या ठिकाणी लग्न असेल तर मस्तपैकी ऐसपैस अशी जागासुद्धा मिळते आणि डेकोरेशन पण खूप छान असतात. तर चला तर बघूया आपण हळदी मेकअप लुक कसा केला आहे. ही आमची ब्राईड आहे, ही तिचा बिफोर लुक आहे आणि मागच्या ठिकाणी माझे स्टुडंट आहे, ती हेअरस्टायलिंग करत आहे. आणि हा मेकअप करण्यासाठी आम्ही मागच्या घराच्या मागच्या अंगणामध्ये आम्हाला जागा मिळाली होती, कारण घरामध्ये खूप जास्त अंधार पण होता आणि लाईट कनेक्शनचा इश्यू असल्यामुळे आम्हाला हा मेकअप मागच्या अंगणामध्ये करावा लागला. आणि या ठिकाणी मी स्किन प्रिपरेशन करून घेतलं आहे. C T M cleansing, toning, moisturising करून झाल्याच्या नंतर जे काही डार्क स्पॉट्स होते त्यासाठी ऑरेंज करेक्टर यूज केला आहे. हा क्रेलॉनचा ऑरेंज करेक्टर बेस मी यूज करणार आहे आणि तसेच कन्सिलर जे काही आहे ते क्रेलॉन ब्रँडचेच असणार आहे. यासोबत मागच्या साईडला माझी स्टुडंट जी होती ती हेअरस्टायलिंग करत होती आणि हे रेड स्पॉटवरती मी ग्रीन करेक्टर यूज केलेला आहे. सो ऑरेंज आणि ग्रीन करेक्टर, कन्सिलर ह्या सगळ्याचं काय कनेक्शन आहे हे समजण्यासाठी तुम्हाला माझं क्लास जॉईन करावं लागेल किंवा मग यामध्ये माझ्या पेजवरती तुम्हाला काही कलर व्हील्सच्या सुद्धा व्हिडिओज भेटतील, त्या तुम्ही बघाल तरीसुद्धा तुमचे काही डाऊट्स असतील ते क्लिअर होतील. आणि ऑरेंज करेक्टर झाल्याच्या नंतर फुल फेसवरती कन्सिलर अप्लाय केला आहे, जो स्किन टोनला मॅच होईल असा आहे. ऑरेंज करेक्टर ज्या ज्या ठिकाणी अप्लाय केलं होतं त्या ठिकाणी आधी करे कन्सिलर लावून पुन्हा बेस सेटल केला आहे आणि त्यानंतर फुल फेसवरती वन शेड लाईट असा कन्सिलर अप्लाय केला आहे. तो सुद्धा क्रेलॉनचाच आहे, डर्मामध्ये डर्मा पॅलेटमधून यूज केलेला आहे. आणि फुल फेसवरती कन्सिलर केल्यानंतर ब्युटी ब्लेंडरच्या हेल्पने त्याला मस्तपैकी ब्लेंड करून घेतलेला आहे. हा मेकअप करण्यासाठी आम्हाला हार्डली थर्टी फोर्टी मिनिट्सच भेटले होते आणि ब्राईडचं सुद्धा म्हणणं असं होतं की मला जास्त हेवी मेकअप लुक नको आहे, जे काही आहे अगदी स्पॉट्स वगैरे हाईड करून नॉर्मल असा बेसिक आय शॅडो करायचा होता. कारण ब्राईडच्या म्हणण्यानुसार तिला जो तिचा स्पेशल डे होता, वेडिंग डे होता, त्या दिवशी ती केसांना क्रिम्पिंग करायला किंवा मग हेवी मेकअप लुक करायला आम्हाला परमिशन देत होती. पण जो काही हळदीचा मेकअप लुक होता तो तिला अगदी बेसिक पाहिजे होता, ज्यामध्ये हेअर्सला क्रिम्पिंग नको, जास्त स्प्रे नको, त्यासोबतच जास्त हेवी असा मेकअपही नको होता. त्यामुळे अगदी सेटल लुकसोबत खूप मिनिमल असा मेकअप केलेला आहे. या ठिकाणी फुल फेसवरती कन्सिलर अप्लाय करून झाल्यानंतर मी फाउंडेशन अप्लाय करत आहे. यामध्ये हुदा ब्युटीचं फाउंडेशन घेतलं आहे, latte skin tone latte shade use केलेला आहे, जो त्यांच्या स्किन टोनसाठी अगदी परफेक्ट मॅच होत होता.
ज्या ज्या ठिकाणी आपण कन्सिलर यूज केलं होतं त्या ठिकाणी प्रॉपर असं ब्युटी ब्लेंडरच्या हेल्पने फाउंडेशन अप्लाय करून घेतलेलं आहे. फुल फेसवरती फाउंडेशन अप्लाय करून झाल्यानंतर अंडर आय ज्या ठिकाणी कवर केले होते त्या ठिकाणी आणि हायलाइटेड एरिया जिकडे जिकडे आहे त्या ठिकाणी लाईट स्किन टोनमध्ये क्रीम हायलायटर यूज केलेला आहे, ज्यामुळे आपल्याला फेसचे फीचर्ससुद्धा अगदी व्यवस्थित हायलाईट करता येतील. आणि त्यानंतर फुल फेसवरती ट्रान्सल्युसंट पावडर यूज केलेली आहे. ही सुद्धा क्रेलॉनचीच ट्रान्सल्युसंट पावडर आहे, ज्यामुळे फेसवरती एक प्रॉपर मॅट लुक येऊन जातो आणि जे काही आपण फाउंडेशन किंवा कन्सिलर क्रीम प्रोडक्ट्स जे यूज केलेले आहे ते प्रॉपर सेट होऊन जातात. त्यासाठी आपण कुठलाही पावडर यूज केला तरी चालतो, पण मोस्ट ऑफ ट्रान्सल्युसंट पावडर हा कसा व्हाईट कलरमध्ये असतो आणि तो ट्रान्सपरंट असतो, तर तो फेसवरती प्रॉपर सेट होऊन जातो. त्यानंतर पावडर कॉन्टोर केलेला आहे. अगदी क्रीम कॉन्टोर वगैरे केला नव्हता, कारण या ठिकाणी मला हेवी लुक नको होता. आणि या ठिकाणी ब्राईडची भाचीसुद्धा मध्ये मध्ये येत होती. सो फ्रंटची हेअरस्टाईल मी करायला घेतली होती, कारण ब्राईडला फ्रंटचे हेअर्स फार विरळ होते आणि तिला क्रिम्पिंग नको असल्यामुळे पुढे काहीही असे ट्विस्ट केलं तरी चालेल असं तिचं म्हणणं होतं. त्यामुळे अगदी बेसिक असा ट्विस्ट करून थोडंसं त्याला बॅक कोमिंग करून हेअरस्टाईल करण्यात आली होती. फ्रंटला ट्विस्ट करून झाल्यानंतर बॅक साईडला आम्हाला वेणी करायची होती, ज्याच्यामध्ये थोडा राधाराणी टाईप गेटअप पाहिजे होता. त्यासाठी आम्ही गंगावन घेतलं. त्या गंगावनला एक रब्बरने होल्ड करून घेतलं आहे. त्या व्हिडिओमध्ये मी ते प्रॉपर दाखवलेलं सुद्धा आहे की आपल्याला कसं होल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग बॅक साईडला जी पोनी असेल त्यासोबत आपल्याला हे गंगावन व्यवस्थित पोनीटेलसोबत रब्बरच्या हेल्पने होल्ड करून घ्यायचं आहे. जे गंगावनचे केस आहेत ते आणि पोनीचे हेअर्स आहेत या सर्वांना तीन पार्टमध्ये डिवाइड करून घेऊन आपल्याला त्याची प्रॉपर एक वेणी बांधून घ्यायची आहे. सो सगळे केस मिक्स झाल्यामुळे आपल्याला जे काही गंगावन लावलेलं असेल ते आणि रिअल हेअर्स ह्यांच्यामधला काही असा फरक ओळखून येत नाही. त्यामुळे ते पूर्ण काही जे केस होते ते आपल्याला खरेच वाटू लागतात. तर कधीही गंगावन लावायचं असेल तर आपण एक पोनीटेल करून रबरच्या हेल्पने सुद्धा असं लावू शकतो, ज्यामुळे आपल्याला जास्त हेअर पिन्सची गरज नाही लागणार आणि ब्राईडला सुद्धा ते जास्त हेवी फील नाही होणार. अशा प्रकारे पूर्ण वेणी बांधून झाल्यानंतर त्याला आम्ही गजऱ्याने व्यवस्थित डेकोरेशन केलेलं होतं. सो हे बॅक साईडने ही हेअरस्टायलिंग कंप्लीट झाल्यानंतर मी पुन्हा मेकअपकडे वळली आणि मेकअप कंटिन्यू केला. सो या ठिकाणी मी आयब्रो फिलिंग करत आहे, जे मिस क्लेअरचा आय शॅडो पॅलेटमधून पावडर आय शॅडो पॅलेट आहे हा, यामधून मी आयब्रो फिलिंग केला. कधीही आयब्रो फिलअप करताना ब्लॅक किंवा डार्क शेड न घेता डार्क ब्राऊन यूज करायचा, ज्याने आपल्याला आयब्रोजचा एक नॅचरल लुक मिळून जातो. Then crease लाईनवरती साडीच्या बॉर्डरप्रमाणे हलकासा पिंक शेड घेऊन अप्लाय केलेला आहे.
त्यानंतर इनर कॉर्नरवरती थोडं येलोइश गोल्डन असे पिगमेंट्स यूज केले आणि आम्हाला ज्या पद्धतीने वेळ दिला होता त्यानंतर काहीच वेळामध्ये पाहुणे यायला लागले होते आणि ब्राईड रेडी झाली की नाही याचं प्रेशराईज करायला सुरुवात केलं होतं. सो आम्हाला थोड्या वेळानंतर एक प्रकारचं प्रेशर आणि दडपण आलं होतं, त्यामुळे मग सगळ्या जणांचे हात अगदीच फास्ट चालू लागले होते. त्या ठिकाणी मी अगदीच बेसिक असा आयशॅडो लुक केला आहे, जो पिंकसोबत गोल्डन पिगमेंटसोबत इनर कॉर्नरला गोल्डन पिगमेंट्स आणि आउटर कॉर्नरला पिंक असा आयशॅडो अप्लाय केला आहे. Then eyeliner लावलेला आहे. सो गाईज, मी तुमच्यासाठी एवढे छान छान व्हिडिओज घेऊन येते. माझ्या ब्राईडसोबतचे जे काही मोमेंट्स असतात ते मी तुमच्यासाठी शेअर करते. तर असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या या चॅनलला, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच नवीन नवीन व्हिडिओज येत राहतील. आणि तुम्हाला अजून काही इंटरेस्टिंग बघायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. या ठिकाणी आयलायनर अप्लाय करून झाल्यानंतर मी आयलॅशेससुद्धा अप्लाय केलेले आहेत, जे ज्यामुळे डोळे खूप छान वाटू लागतात आणि फेसवरती सुद्धा एक छान लुक येऊन जातो. त्यानंतर ब्लश, हायलायटर आणि लिपस्टिक. लिपस्टिकसुद्धा अगदी बेसिक अशी न्यूड रेडिश शेडच पाहिजे होती आमच्या ब्राईडला. सो त्यामुळे एकदमच मिनिमल असा लुक करावा लागला, जेणेकरून आम्हाला ब्राईडला दुसऱ्या दिवसासाठी एक हेवी गेटअपचा जो लुक ठेवायचा होता आणि जो एक्सपोज करायचा नव्हता, ज्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की मला अगदी सेटल आणि सिम्पल असा मेकअप लुक राहू दे. सो तसाच आम्ही केला. कारण गावच्या ठिकाणी हळद म्हटली की तुम्ही कितीही तयार झालात, ब्राईडला कितीही तयार केलं तरीसुद्धा तिला पूर्णपणे हळदीने भरवलं जातं आणि थोड्या वेळानंतर तिचा काहीच मेकअप राहत नाही. त्यामुळे सुरुवातीला जे काही आम्ही मेकअप करून घेतला होता त्याचे काही व्हिडिओजसुद्धा काढले आणि नंतर मग ब्राईडला हळदीसाठी आम्ही सोडलं. या ठिकाणी त्यांना असा थोडा राधा राणी टाईप लुक पाहिजे होता, त्यामुळे रेड टिकलीच्या शेजारी पांढरा गंध घेतला होता आणि त्या गंधने व्यवस्थित असं टिकलीच्या शेजारी डॉट डॉटने डिझाईन काढली होती. आणि व्हाईट आणि रेड गंधाने सुद्धा आयब्रोजच्या वरती हे डेकोरेट केलं होतं.
हे सुद्धा काही युनिक लुक होता, ज्यामुळे अगदीच असं आपण बोलू शकतो एक प्रकारे तो traditional look, complete traditional look वाटत होता. आजकाल हळद म्हटली की येलो, पर्पल आणि खूप जास्त हेवी असा लुक असतो. तर या ठिकाणी माझ्या ब्राईडला सिम्पल, सोबर आणि अगदी राधाराणीसारखा मेकअप लुक पाहिजे होता, तर हा लुक झाला. आणि मध्येच ब्राईडची भाचीसुद्धा आली, माऊ मला सुद्धा रेडी कर, मग तिला पण रेडी केलं आम्ही. आणि अशा प्रकारे आमचा ब्राईडचा आणि ब्राईडच्या भाचीचा सुद्धा मेकअप तयार झाला आहे. आणि जे फ्लोरल एक्सेसरीज होते ते घालून आम्ही ब्राईडचा लुक कंप्लीट केला. सो गाईज, तुम्हाला हा लुक कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजून काही इंटरेस्टिंग व्हिडिओज बघायचे असतील ते सुद्धा तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगू शकता. या ठिकाणी नोजपिनसाठी आम्ही इयरिंगचा यूज केला होता. एक इयरिंग घेऊन त्याला कानाच्या मागच्या बाजूला आपण जे वेली यूज करतो त्याचं एक लाईन घेतली होती आणि ती आम्ही नोजपिनसोबत कनेक्ट केली होती, ज्यामुळे हा एक सुंदर असा नोजरिंग आमचा तयार झाला होता. आणि आता वेळ आली आहे हेअर डेकोरेशनची. सो नेट घेतला, काही फ्लोरल ज्वेलरी होती, त्यासोबत काही आर्टिफिशियल फ्लावर्ससुद्धा आले होते, तर आम्हाला ते सुद्धा यूज करायचे होते. तर नेटमध्ये आम्ही आधी ते यूज केले, त्यानंतर त्यावरती आम्ही गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आणि याचा यूज आम्ही हेअर डेकोरेशनसाठी केला. सो आपण बघूयात कशा प्रकारे हे आम्ही हेअर डेकोरेशन केलं. सो हे नेटला कंप्लीट गोल आकार असं सेट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ते बनच्या शेपमध्ये त्याला क्रिएट करून ब्राईडच्या हेअर्सवरती मागच्या साईडने त्याला पिनअप करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी एक बन डेकोरेट केल्याचा फील येईल. आणि त्या ठिकाणी आम्ही आतमधल्या साईडने काही बन लावला नव्हता, पण हे नेटमध्ये फ्लावर्स घातल्यामुळे ते थोडासा एक हेवी लुक आला होता. आणि त्यानंतर मग हा गजरा गजरा घेऊन वेणीच्या भोवती गुंडाळून ते हेअर डेकोरेशन आमचं कंप्लीट झालेलं होतं. सो गाईज, अशा प्रकारे आमची ही हळदीची ब्राईड रेडी झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला हा लुक कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, thank you. आणि पाहत राहा Shonas Beauty Parlour आणि सबस्क्राईब Shonas Beauty Parlour आणि लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत bye, take care, thank you.